अध्यक्ष महोदय धाराशिव जिल्ह्यात मागच्या काही महिन्यामध्ये पवनचक्कीच्या माध्यमातून जी कामं चालू आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे हे मान्य आहे तिथं विकास झाला पाहिजे हे मान्य आहे परंतु असं नाही पाहिजे की शेतकऱ्यांच्या जमिनी गिळून शेतकऱ्यांवर पोलीस आणि स्थानिक गुंडाच्या हाताशी धरून किंवा बाहेर बाजूच्या तालुक्याचा सुद्धा गुंड काही काही येतात त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांना दमदाटी करण्याचा प्रकार गेल्या अनेक महिन्यापासून चालू आहे अध्यक्ष महोदय पोलिसांकडे गेलं पोलीस दाद देत नाहीत उपयोगा नियंत्रण समितीकडे गेलं ते दाद देत नाहीत जिल्हाधिकारीकडे गेलं जिल्हाधिकारी दाद देत नाहीत अध्यक्ष महोदय तांदळवाडी या गावामध्ये त्या शेतकऱ्यांना एका शेतकऱ्यानं दोन कंपनीला जमीन दिली होती एका कंपनीने त्याला पस्तीस लाख रुपये दिले दुसरी कंपनी त्याला चार लाख रुपये चार लाख रुपये दिले तो शेतकरी म्हणत होता की त्या कंपनीने जेवढे पैसे दिले तेवढे मला दे त्याला सांगितलं गेलं की ज्यावेळेस तार वाटता येईल टॉवरची त्यावेळेस तुम्हाला ते पैसे देऊ पण ज्यावेळेस हा शेतकरी तिथं मला माझे पैसे द्या त्यावेळेस पोलिसांनी त्याला त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या उसाने त्याला मारहाण केली म्हणजे स्वतःच्या शेतात जर शेतकरी स्वतःचा चोर होत असेल तर पोलीस याआधी आपण आका ऐकले होते पण आता काही पोलीस अधिकारी दाखल झालेत अध्यक्ष मध्ये त्यामुळं या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई कोण करणार गुप्तरात मंत्री महोदयाचं आम्ही काय सांगितलं की स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून घेत होता म्हणून आम्ही ते कारवाई केली आतापर्यंत आत्मदहन किंवा आंदोलन करण्यात बरेच आंदोलक काम कर... म्हणजे प्रयत्न करतात त्याला कुणी मारत नाही त्याच्यापासून त्याला रोखलं जातं अडवलं जातं त्याला मारहाण केली जाते का कुठं आजपर्यंत मी कुठं बघितलेलं नाही एखादा आंदोलन करत असेल किंवा एखादा आत्मदानाचा प्रयत्न करत असेल डिझेल ओतून घेत असेल असा कुठल्याही आंदोलन करत त्याला आजपर्यंत कुठल्याही पोलिसांकडनं मारहाण झाली नाही त्याच्या शेतात त्यानेच लावलेल्या ऊसानं त्याला मारहाण केली जाते आणि खासगी सुरक्षा रक्षक आणि पोलीस या दोघांनी मिळून मारहाण केली आणि उलट ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करायच तर लांबच परंतु <onuspiracan> त्याच त्या शेतकऱ्यांना डांबून ठेवलं जातं इकडे काम करून घेतलं जातं अधिकारी काय वापरतात ह्याला बांधून ठेवा अध्यक्ष महोदय हे महाराणीचा प्रकार दुसरा प्रकार काही कंपन्याचे एजंट शेतकऱ्यांना चेक देतात तुझं त्याच्याकडनं काम करून घेतला चेक दिल्यानंतर आणि ज्यावेळेस चेक तो बँकेत टाकला जातो तो चेक बाउंस होतो मग तो शेत एजंट पैसे फोन उचलत नाही कोणी त्याला दाद देत नाही मग काम करून घ्यायचं बोगस चेक द्यायचे देख चेक बाउन्स होतो परत शेतकऱ्यांनी करायचं काय अध्यक्ष महोदय खोटे दस्त रजिस्ट्रीमध्ये सुद्धा खोटे संमतीपत्र जोडून दस्त केले जातात ही तक्रार प्रश्न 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 सांग सांगाव लागेल राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा